संगमनेर शहरात रथोत्सवाच्या दिवशी आग लागल्याची घटना. संगमनेर शहरात हनुमान जयंतीच्या शुभमुहूर्तावर रथोत्सवाला मोठ्या जल्लोषात प्रारंभ झाला. शहरातील चंद्रशेखर चौकात रंगबेरंगी फटाक्यांची आतिषबाजी करण्यात आली. ही आतिषबाजी पाहण्यासाठी मोठी गर्दी जमली होती. दरम्यान यावेळी एक फटाका परसरामी यांच्या जुन्या घरावर पडला. घरावर वाळलेल्या गवतानं पेट घेतला आणि काही वेळात आग पसरली. धुराचे लोळ दिसू लागल्यावर परिसरात खळबळ उडाली आणि नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं. यानंतर नगरपालिकेच्या अग्निशमन दलाला तात्काळ पाचारण करण्यात आलं. परंतु रस्त्यावर अनियमितपणे लावलेल्या वाहनांमुळे अग्निशमन गाडीला काही काळ अडथळा निर्माण झाला. तोपर्यंत वाळलेलं गवत जळून खाक झालं होतं. स्थानिक युवकांनी आग आटोक्यात आणण्यासाठी शर्थीचे प्रयत्न केले. पुढील काळजी म्हणून अग्निशमन दलानं घटनास्थळी पाण्याचा फवारा मारून संपूर्ण ठिकाण सुरक्षित केलं. आज दिनांकसाठी संगमनेरमधून रोहित शिंदे.